कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्गातल्या सावंतवाडी तालुक्यात माजगाव येथे गणेशोत्सवाची एक वेगळीच परंपरा आजही जपली जाते. सात सावंत परिवाराने आपल्या मूळ पुरुषाने भाच्याला दिलेला शब्द पाळत सलग 11 पिढ्यांपासून मामा भाच्यांचा गणराया असा आगळा वेगळा उत्सव साजरा केला जातोय. या परंपरेत सात सावंत आणि देसाई या दोन परिवारांचा गणराया एकाच मंडपात विराजमान होतो. तब्बल 45 कुटुंबे मिळून हा गणपती उत्सव साजरा करतात आणि त्यात जवळपास 500हून अधिक जण सहभागी होतात. या एकत्रित उत्सवामुळे गावात भव्य सोहळा रंगतो आहे आणि आपुलकी, ऐक्य आणि परंपरेचे दर्शन घडते. गणेशोत्सवाच्या या विशेष उपक्रमामुळे माझगावातील गणराया मामा भाच्यांच्या गणपती म्हणून संपूर्ण कोकणात प्रसिद्ध झाला आहे.
सातसावंत कुटुंबियाची ही मोठी गणेश मूर्ती व आमच्या पूर्वजांनी तांबोळीचे देसाई हे भाचे या ठिकाणी आणलेले आहेत. कारण काय तर आमचं वारस गोत्र मोठं असल्यामुळे आम्हाला काही सोयरसुतक झालं तर त्या काळामध्ये त्यांनी काम पाहायचं, म्हणून अतिशय चाणाक्य अशा बुद्धीने आमच्या पूर्वजांनी या भाच्यांना आणून या ठिकाणी स्थानापन्न केलेलं आहे आणि त्यांचा हा दुसरा गणपती, छोटा गणपती आहे तो त्यांचा आहे. ही परंपरा जवळजवळ 300 वर्षापासून चालू आहे. आमच्या आजोबांची एक पिढी, वडिलांची एक पिढी आणि सध्या आमची असलेली एक पिढी आणि त्याच्यापूर्वी किती पिढ्या चालू आहेत ते आम्हाला माहिती नाही. तर हा जो सातसावंत कुटुंबीयाचा गणपती आहे तो या ठिकाणी आमची जवळजवळ 40 बिराडं आहेत आणि या 40 बिराडांचा हा एक गणपती या ठिकाणी अतिशय गुणागोविंदाने आमचे सर्व कुटुंब एकत्र येतात आणि हा सण अतिशय उत्साहाने साजरा करतात. वैशिष्ट्य म्हणजे आमच्या सातसावंत कुटुंबियामध्ये जे वास्तू आहे ती सर्वांची वास्तू एकच आहे. तुळशी वृंदावन आहे ते पण एकच आहे आणि सर्व घराण्याचे सर्व जे धार्मिक कार्यक्रम आहेत, विवाह म्हणा, महालया आणि इतर हळदी कुंकू वगैरे हे कार्यक्रम आहे ते एकत्र या ठिकाणी साजरे केले जातात. कोणाच्याही घरी कोणतेही धार्मिक कार्यक्रम होत नाहीत, असं हे आमच्या घराण्याचं वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी हे देसाई बंधू आहेत, ते देसाई बंधू मुंबईला वास्तव्याला आहेत, परंतु या 7 दिवसाच्या काळामध्ये ते या ठिकाणी सर्व भाऊ येतात आणि या वास्तूमध्ये त्यांना एक पूर्वजांनी रूम दिलेले आहे, त्या रूममध्ये ते येऊन राहतात, तिथेच 7 दिवस येऊन जेवण करतात आणि आमच्याबरोबर सुद्धा हे सर्व भाऊ आणि त्यांची जी छोटी खानी मंडळी आहे ती सर्व या कार्यक्रमाचा आनंद लुटतात.